28 जानेवारी रोजी मुख्यमंत्री अजित पवार यांचे विमान अपघातात दुर्दैवी निधन झाले. अजित पवारांच्या निधनाने संपूर्ण राज्यावर शोककळा पसरली. यानंतर महाराष्ट्रात 3 दिवसांचा शासकीय दुखवटा जाहीर करण्यात आला. या शासकीय दुखवट्याच्या कालावधीमध्ये कोणतेही सरकारी कार्यक्रम घोषणा केली जात नाही, तसेच कोणतेही मेळावे आणि सभा घेण्यात येत नाही. कोणतेही मनोरंजन आणि करमणुकीचे कार्यक्रम देखील केले जात नाहीत. मात्र जुन्नर तालुक्यातील भाजपच्या उमेदवारांनी या दुःखद प्रसंगात हळदी कुंकू समारंभाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमात गायन आणि वादनाचे प्रयोग सादर करण्यात आले. जुन्नर भाजपचे पंचायत समितीचे उमेदवार निलेश चव्हाण यांनी या दुखवट्यामध्ये स्टेजवर चढून डान्स देखील केला. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य आशाताई बुचके आणि शेकडो महिला तसेच पुरुष देखील उपस्थित होते. अजित पवारांच्या निधनाला अवघा काहीच कालावधी झाला असताना तसेच राज्य सरकारने 3 दिवसांचा शासकीय दुखवटा जाहीर केलेला असताना भाजपने केलेल्या या प्रकारावर जुन्नर तालुक्यातून तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे.